जिल्ह्यातील कराडमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत प्रियकराने प्रेयसीला घरात बोलावून 13व्या मजल्यावरून ढकलून दिले आहे. यामुळे अत्यंत भयानक असे घडले आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार मृत्यू झालेली आरुषी मिश्रा ही बिहारची रहिवासी आहे आणि कराडमधील कृष्णा मेडिकल कॉलेजच्या पहिल्या वर्षात ती शिकत होती. आरोपी प्रियकर देखील तिच्यासोबत त्याच कॉलेजमध्ये शिकत होता. दोघेही साधारणपणे 2-3 वर्षांपासून एकमेकांना ओळखायचे. त्यामुळे दोघांची चांगलीच मैत्री होती आणि दोघेही नात्यात असल्याची माहिती आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कॉलेजच्या जवळच असलेल्या सन सिटी इमारतीमध्ये आरोपी राहत होता. घटनेच्या दिवशी आरोपी प्रियकराने आरुषीला घरी बोलवले. घरी बोलवल्यानंतर दोघांमध्ये वाद सुरू झाला. तुझं दुसऱ्या मुलासोबत प्रेमसंबंध आहे असा संशय ध्रुवने आरुषीवर घेतला होता. या संशयावरून दोघांमध्ये खूप मोठा वाद झाला. या झटापटीत ध्रुवने आरुषीला बिल्डिंगच्या 13व्या मजल्यावरून खाली ढकलून दिले. यामुळे आरुषीचा जागीच मृत्यू झाला आहे. दरम्यान दोघांमध्ये वाद झाल्यानंतर ध्रुव देखील जखमी झाला होता. या वादात ध्रुवचा पाय मोडल्याची माहिती मिळाली असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.